अंबादास दानवे गेला तो चुकीचा गेला. अंबादास दानवेंनी त्यांच्या घरी जायला नाही पाहिजे होतं, आपल्या कार्यालयात त्या इथं नाही आलं पाहिजे होतं. अंबादास दानवे आता शिवसेना नेता असताना घरी जायची गरज नाही, कारण त्या व्यक्तीने माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेबांच्या अगेन्स्टमध्ये खूप काही टीका केलेली आहे. त्याच्यानंतर आमच्यावर सोडून द्या, आमच्यावर बोललं तर आम्हाला काही फरक नाही पडत, परंतु माँसाहेब मीनाताई ठाकरेंच्या बाबतीतसुद्धा तो टीका केली. अशा माणसाला का घ्यायचं? माझा विरोध आहे त्याला, माझा विरोध आहे. हे ह्या अशा पद्धतीने जर घ्यायचं का, आमच्याकडे माणसं नाही का? आमच्याकडे आमचा साधा कार्यकर्ता उभा करा ना त्याच्या विरोधात. आणि तो त्याच्या मिसेसला, त्याच्या पत्नीला, ती एक आमदार आहे, किती घाणघाण बोलतो. एका महिलेला या ठिकाणी, एका सुविद्य महिला असं बोलायचं म्हणजे अशा माणसाला घेऊन त्या ठिकाणी अजून का आपण आपलं हे खराब करायचं का, आपला पक्ष खराब करायचं का? हे नाही, अंबादास दानवेची चूक आहे.
जर भविष्यात पक्षात आले तर काय चित्र निर्माण होईल?
हे येऊच शकत नाही, मी घेतच नाही ना, माझा विरोध आहे. मी साहेबांना सांगितलं माझा विरोध आहे. ज्यावेळेस तुमच्यावर, पक्षावर, महासाहेबाबरोबर बोलल्यानंतर आम्ही त्याला सरळ करणार होतो, पण आम्हाला वातावरण खराब होऊ नये म्हणून आम्ही केलं नाही. पण अशा माणसाला, सायको माणसाला घेऊन त्या ठिकाणी काय करणार, आपला पक्ष खराब होईल.
नमस्कार, मी आपल्या सर्वांचा मित्र अक्षय ताटे. आज आपण आलेलो आहे सोबत माजी खासदार आणि नेते असलेले खैरे साहेब आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत आजच्या या निर्णयाबद्दल. काय सांगाल, निकाल पुढे ढकलला आहे?
खरं म्हणजे सरकारी यंत्रणा फेल्युअर आहे, निवडणूक आयोगाची यंत्रणा फेल्युअर आहे आणि सरकारचं काय घोळ चालला तिथे हे सरकारच सांगू शकतं. इथे संभाजीनगरलाच मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की हे कसे काय निवडणूक पुढे ढकलले, ढकललं नाही पाहिजे असं दाखवायला आहे, परंतु आतून सगळे त्या ठिकाणी सगळे पूर्णपणे त्या ठिकाणी सरकारच्या ढिले कारभाराचा हा नमुना आहे. म्हणून पण आता मला सांगा ना, आता हे उमेदवारांना या ठिकाणी इतके खर्च आहे, खर्च केला त्याचा काय पुढे सरकार देणार आहे का कोणाला? हे फक्त त्या ठिकाणी 15,000 रुपये मत वाटायला लागले सरकारी पक्षातले लोक मतदारांना, मग त्यांच्याकडे एवढे पैसे आणले कुठून? आणि तुम्ही शेतकऱ्यांना देत नाही, शेतकऱ्यांना तुम्ही देत नाही पैसे आणि तुम्ही मतदानासाठी पैसे देता, म्हणजे कुठली पद्धत आहे? म्हणून या ठिकाणी मी त्यांचा निषेध व्यक्त करतो या सरकारचा आणि निवडणूक आयोगाचा पण, हे बरोबर नाही. म्हणून
आता सध्या यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे विरोधी पक्ष आहेत, जसे की आपला उबाठा असेल, राष्ट्रवादी, शरद पवार गट असेल किंवा काँग्रेस असेल, यांचं नुकसान होताना दिसत नाही.
यांचं काय नुकसान होणार?
जर जागा निवडून येत असेल आणि जर निकाल लांबवला तर कुठंतरी गफलत होऊ शकते.
म्हणजे पेट्या बिट्या बदलणे वगैरे <laughs> त्यांचं नेहमीचं आहे, ते काही करतील ते. हे सरकार, भारतीय जनता पार्टी सरकार काही पण करेल, कुठेही करेल, काय मशीनमध्ये इकडं तिकडं करेल, इकडं तिकडं करेल, हे त्यांचं चालू आहे. आणि म्हणून करू द्या त्यांना काय करायचं. आता हे शेवटचं त्यांचं म्हणजे लढाई आहे ती त्यांची, बाकी त्यांची लढाई नंतर संपेल.
आता महानगरपालिकेच्या दुसऱ्या टप्प्यात निवडणुका होणार असंही बातमी येते, याकडे कसं बघता की जिल्हा परिषद पुढे ढकलून महानगरपालिका अगोदर घेतात?
नाही, असं चाललं आहे त्यांचं, कारण जिल्हा परिषदमध्ये त्यांचं वातावरण खराब आहे. शेतकरी अडचणीत आहे, शेतकरी ओरडतो आहे. माननीय उद्धवसाहेब ज्यावेळेस मराठवाड्यामध्ये गेले होते, मी आणि अंबादास दानवे आम्ही दोघे बरोबर होतो त्यांच्या, तर त्यावेळेस मी पाहिलं की 1000 लोकसंख्येचं गाव जर असेल तर तिथे 8-8, 9-9 हजार लोक आले आजूबाजूचे, आणि त्यांनी संपूर्णपणे शेतकऱ्यांनी हे केले, सगळ्या चॅनलमध्ये आलं ते. शेतकऱ्यांनी सांगितलं नाही, आम्हाला या सरकारने काही दिलं नाही, या सरकारने आम्हाला कुठलाही फायदा दिला नाही, काही नाही, हे सगळं सांगितलं. त्या सरकारच्या विरोधात बोलत होते. म्हणून यांना असं वाटलं की बाबा सरकारच्या विरोधात वातावरण निर्मिती झाली मराठवाड्यामध्ये किंवा बाकी सगळीकडे, मग ह्या निवडणूक आता का घ्यायच्या नंतर घ्या, असाही त्यांचा डाव असू शकतो.
आता बऱ्याच ठिकाणी जर बघितलं तर भाजपच्या विरोधात शिंदे सेना असेच उमेदवार आपल्याला बघायला मिळाले. यात कुठंतरी उबाठाला एक छोटी संधी होती का?
नाही, आता उबाठाची संधी ते या ठिकाणी या निवडणुका जरी वाढल्या असतील, म्हणजे 47 48 जे काही निवडणुका वाढल्या त्या, त्यामध्ये त्या ठिकाणी आता आमचं निलंगा आहे, निलंगा 100% एनर्जी येणारी सीट आहे. इथे आमच्या सगळ्या महिला आघाडी ताई जिल्हा प्रमुख आले, बाकी पदाधिकारी आले, तालुका प्रमुख आले. आणि आता पुढे हा खर्च कसा पेलवायचा ही शंका उपस्थित करण्यासाठी ते आलेत. ठीक आहे, पाहू काहीतरी काय करता येईल तर.
मोठ्या प्रमाणामध्ये जर ऑपरेशन लोटस बघितलं तर शिंदे सेनेचे पदाधिकारी भाजपमध्ये चाललेत, उबाठाचे पदाधिकारी शिंदे सेनेत चालले, याकडे कसं बघता?
नाही, ते खरेदी विक्रीचा व्यवसाय आयाराम गायरामचं हे भारतीय जनता पार्टी देवेंद्रजी आणि शिंदे सेना, ते प्रमुख शिंदे, ह्या सगळ्यांनी जो काही खेळ इथं केलेला आहे, सगळ्या आमदारांना फोडलं वगैरे हे केलं, तीच पद्धत त्यांनी आता इथेही फोडायला सुरुवात केलेली आहे. ते फक्त फोडतोड करून राजकारण करतात, बाकी काही नाही, त्यांचं सक्सेस होणार नाही ते पुढे पुढे.
आपल्या विरोधात निवडणूक लढवलेले हर्षवर्धन जाधव उबाठामध्ये येत आहेत असं चित्र बघायला मिळते. अंबादास दानवे काल गेले होते.
नाही, अंबादास दानवे गेला तो चुकीचा गेला. अंबादास दानवेंनी त्यांच्या घरी जायला नाही पाहिजे होतं, आपल्या कार्यालयात त्या इथं नाही आलं पाहिजे होतं. अंबादास दानवे आता शिवसेना नेता असताना घरी जायची गरज नाही, कारण त्या व्यक्तीने माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेबांच्या अगेन्स्टमध्ये खूप काही टीका केलेली आहे. त्याच्यानंतर आमच्यावर सोडून द्या, आमच्यावर बोललं तर आम्हाला काही फरक नाही पडत, परंतु माँसाहेब मीनाताई ठाकरेंच्या बाबतीतसुद्धा तो टीका केली. अशा माणसाला का घ्यायचं? माझा विरोध आहे त्याला.
माझा विरोध आहे. हे ह्या अशा पद्धतीने जर घ्यायचं का, आमच्याकडे माणसं नाही का? आमच्याकडे आमचा साधा कार्यकर्ता उभा करा ना त्याच्या विरोधात. आणि तो त्याच्या मिसेसला, त्याच्या पत्नीला, ती एक आमदार आहे, किती घाणघाण बोलतो. एका महिलेला या ठिकाणी, एका सुविद्य महिला असं बोलायचं म्हणजे अशा माणसाला घेऊन त्या ठिकाणी अजून का आपण आपलं हे खराब करायचं का, आपला पक्ष खराब करायचा का? हे नाही, अंबादास दानवेची चूक आहे.
जर भविष्यात पक्षात आले तर काय चित्र निर्माण होईल?
हे येऊच शकत नाही, मी घेतच नाही ना, माझा विरोध आहे. मी साहेबांना सांगितलं माझा विरोध आहे. ज्यावेळेस तुमच्यावर, पक्षावर, महासाहेबाबरोबर बोलल्यानंतर आम्ही त्याला सरळ करणार होतो, पण आम्हाला वातावरण खराब होऊ नये म्हणून आम्ही केलं नाही. पण अशा माणसाला, सायको माणसाला घेऊन त्या ठिकाणी काय करणार, आपला पक्ष खराब होईल. ओके,
येणाऱ्या महानगरपालिकेच्या अनुषंगाने काय रणनीती आहे आता सध्या?
रणनीती जोरात चालू आहे आमची. आमची महापालिका ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचीच येणार, कारण इन ऑल जनरल लोकं काय म्हणतात की नाही तुम्हाला देऊ, कारण हे सगळे फुटले, पैसे घेतले, बंगले बांधले, टंगले बांधले, हे सगळे करणारे लोकांना त्या ठिकाणी अजिबात लोक मतदान करणार नाही. हा इथला अनुभव आहे.
असा एक संदेश आता मोठ्या प्रमाणात आला होता की धनुष्यबाण हे उबाठाला मिळणार आहे, याकडे कसं बघता?
आम्ही आनंदात आहोत की जर मिळालं तर खूपच चांगलं आहे, धनुष्यबाण मिळालं तर खूप चांगलं आहे आणि ते धनुष्यबाण मिळावं म्हणून आम्ही तो प्रयत्न करतो आहे. हां,
शेवटी निवडणुका पुढे ढकललेल्या आहेत, ज्या आपल्या निवडणुका बाकी आहेत,
नाही, मी हे सांगेल जनतेला की आता उलटा अजून जास्त जोरात मतदान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना करावा, मशालवर, मशालवर.
तरुणांना काय आकर्षित करण्यासाठी सांगा?
हां,
तरुण मोठ्या प्रमाणामध्ये.
नाही, तरुणांनी सुद्धा हे पाहिलं तर यांचे जे नाटकं चाललेलं आहे, पैसे देवाणघेवाण, फोडतोड, याला पूर्णपणे याचा निषेध करावा आणि आपण आपल्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या, आदित्य ठाकरेंच्या मार्गदर्शनाखाली आपण इथे यावं.